अजित पवारांच्या विरोधात आता भाजपच उतरली आहे. भाजप पदाधिकाऱ्यांनी पवारांनाच काळे झेंडे दाखवलेले आहेत. अजित पवार यांचं जनसन्मान यात्रा ही राज्यभर सुरू आहे आणि दरम्यान भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी अजित पवार यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवलेले आहेत आणि यावरूनच आता वाद निर्माण झालाय. आणि दरम्यान भाजपा पदाधिकारी आशा बुचके यांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवले, त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्यावरती राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांचं काय म्हणणं आहे ते देखील पाहूयात.
विरोध पर्यटनामध्ये कोणालाही विश्वासात घेतला जात नाही. या राज्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहे की नाही, देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे यांचा कुठेही फोटो दिसत नाही. या ठिकाणी वेळोवेळी आम्ही आमचा अपमान सहन करतो. या तालुक्यात कुठलाही एम I D C नाही. हे पाच धरणांचा असणारा पर्यटन महाराष्ट्रातला एकमेव तालुका आहे. इथे आमचं जीवनमान शेतकऱ्यांचं फक्त नाशिवंत मालाचे आम्ही धनी आहोत. फळभाज्या, पालेभाज्या आणि दूध याच्या पलीकडे व्यवसाय नाही. मग पर्यटन वाढवायचं असेल तर सगळ्यांच्या भावना विचारात घेतलं पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे.
हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे मला वाटतं आशाताईंना त्याची थोडीफार कल्पना असेल, पण अशा पद्धतीने झेंडा दाखवण्यापेक्षा त्या दादांकडे जरी आले असतं तरी दादांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं असतं. मला असं वाटतं की ही एक स्टंटबाजी आहे. दादा कोणीही आलं, नाव गाव जात धर्मपात काही विचारत, पक्षही विचारत नाही, ज्याचं येईल त्याची तक्रार ऐकून घेतात आणि प्रश्न सोडवतात. तिथे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे असे स्टंटबाजीचे प्रकार मध्ये मध्ये होत राहणार आहेत आणि आम्हाला ते त्याचा विशेष वाटत नाही.
आणि घडलेल्या प्रकरणानंतर आता राष्ट्रवादीच्या काय प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत त्या देखील पाहूयात.
की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेचा भव्य शुभारंभ वचनपूर्ती सोहळा Pune मध्ये केला, त्यावेळेस तुम्ही सर्व एकसंघ होता आणि आज सकाळी त्या ज्या बुचकेताई आहेत त्या स्वतः अजितदादा मुर्दाबाद आणि काय तुमचा जर काही तुमच्या मतदारसंघातला प्रश्न असेल तर स्वतः तुम्ही बसून तो मिटवू शकता ना. अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीने जे काही झेंडे दाखवले काळे आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांचा ज्या प्रकारे म्हणजे एक प्रकारे त्यांचा अवमानच केला आहे, त्याचं उत्तर देवेंद्रजींनी द्यावं. देवेंद्रजींना महायुती टिकवायची आहे की नाही ते एकदा सांगावं.
असं आहे की काही काही ठिकाणी जे आहे काही गैरसमज झाले असतील तर ते दूर करण्यात येतील. अनेक वेळा जे कार्यक्रम जे आहेत ते स्थानिक आपल्या पक्षाचे लोक जे आहेत हे आखीत असतात आणि त्याच्यामुळे नेमक्या या काही गोष्टीच्या त्रुटी राहून जातात. माझी सगळ्याच पक्षांना म्हणजे महायुतीचे तिन्ही पक्ष, BJP असेल, शिंदे शिवसेना असेल, अजितदादा पवार गट असेल, हे सगळे कार्यक्रम करताना स्थानिक तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपण बोलवावं, त्यांचे त्यांना कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यावं, असंच मी सगळ्यांना सांगेन.
पक्षाचा कार्यक्रम आहे, मला हे काही कळू शकत नाही ना. त्या शब्दाला आक्षेप घेण्याचा कोणाला काय अधिकार आहे? उद्या शिवसेनेचे जर काही अधिकृत कार्यक्रम असतील तर तिथे माननीय मुख्यमंत्र्यांचाच फोटो असेल, तिथे अजितदादांचा फोटो असणं आम्हाला अभिप्रेतच नाही. त्यामुळे अशा किरकोळ गोष्टीवरनं आमच्यामध्ये काही मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न कोणी त्या ठिकाणी करू नये.